Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारी वाक्ये या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या वाक्यांचा इंग्रजी बोलण्यासाठी नक्की उपयोग होईल. मला तुमची मदत करू द्या. मला तुमची मदत करू द्या. Let me help you. Let me help you. कुठेही जाऊ नका. कुठेही जाऊ नका. Don't go anywhere. Don't go anywhere. मला माझे काम पूर्ण करू द्या. मला माझे काम पूर्ण करू द्या. Let me finish my work. Let me finish my work. चला सुरू ठेवूया. चला सुरू ठेवूया. Let's continue. Let's continue. विचलित होऊ नका. विचलित होऊ नका. Don't get distract. Don't get distract. तो अजूनही काम करत आहे. तो अजूनही काम करत आहे. He is still working. He is still working. तो बदलला नाही. तो बदलला नाही. He didn't change. He didn't change. स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी घ्या. Take care of yourself. Take care of yourself. मी त्याला पाहिले आहे. मी त्याला पाहिले आहे. I have seen him. I have seen him. तिला काय झाले? तिला काय झाले? What happened to her? What happened to her? तू आता काय विचार करत आहेस? तू आता काय विचार करत आहेस? What are you thinking now? What are you thinking now?
तू गंभीर आहेस का? तू गंभीर आहेस का? Are you serious? Are you serious? मी तुला सांगणार नाही. मी तुला सांगणार नाही. I will not tell you. I will not tell you. तू काय म्हणालास? तू काय म्हणालास? What did you say? What did you say? तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतोस का? तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतोस का? Can you trust on me? Can you trust on me? इतका राग कशाला? इतका राग कशाला? Why so angry? Why so angry? मी कधीही प्रयत्न केला नाही. मी कधीही प्रयत्न केला नाही. I have never tried. I have never tried. काय चूक आहे? काय चूक आहे? What's wrong? What's wrong? ते तुला कुठे सापडले? ते तुला कुठे सापडले? Where did you find it? Where did you find it? काहीतरी कर. काहीतरी कर. Do something. Do something. वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.